ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे. त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये 20% शेणखत, 20% कोकोपीट, 40% माती, निमखली, फंगीसाईड पावडर 1 चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या, त्यामध्ये माती भरून घेतली. रोपे बनवलेली आहेत, त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली. रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर 2 रोपे लावली आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. 2 ते 3 दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते 5 ते 6 वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. 2 ते 3 दिवस झाले मुळं चांगली मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. काही वगैरे उगलेले का तर गवत काढून टाका. मातीतील पोषण हे आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या. माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या. आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत. आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे. रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात, खराब होऊ शकतं. 1 महिन्यानंतर किंवा 1.5 महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड टाका, त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते. आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल 1 ते 2 चमचा द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात. आता आपण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.